नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेसमोर ठेवल्या प्रवाशांच्या मागण्या. ठाणे महानगरपालिकेची थकबाकी वसुलीची आक्रमक मोहीम आणि बाहेरगावी जाणाऱ्या नागरिकांना पोलिसांचे निर्देश. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय रेल्वेच्या माध्यमातून संपूर्ण देशाला जोडलं जात आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या रेल्वे विकासात गेल्या दशकभरात ऐतिहासिक बदल घडलेत. ठाणे आणि मुलुंड स्टेशन दरम्यानच्या नवीन रेल्वे स्थानकाच्या कामाला गती द्यावी, दिवा रत्नागिरी पॅसेंजर ट्रेन पुन्हा दादरपर्यंत सुरू करावी, कोकणच्या सर्व गाड्यांना दिवा स्थानकावर थांबा द्यावा, कल्याण पुणे लोकल करावी, दिवा वसई लोकल सेवा वाढवावी, रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी राखीव असलेल्या स्पेशल ट्रेनमध्ये ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी यांच्यासाठी काही जागा राखीव ठेवाव्यात अशा आणि प्रवाशांना अनेक सोयीसुविधा देण्याच्या विविध मागण्या ठाणे लोकसभेचे शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत केल्या. लोकसभेत रेल्वे मंत्रालयाशी संबंधित अनुदानित मागण्यांवर चर्चा करताना ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के आणि ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर लोकसभा मतदारसंघातील रेल्वे प्रवाशांच्या अडचणी, सोयीसुविधा आणि त्याचबरोबर नवीन गाड्या सुरू करण्यासंदर्भात आग्रही मागण्या होत्या. भारतीय रेल्वे ही फक्त एक प्रवासाची सुविधा नाही, तर ती भारताच्या प्रगतीचा वेग आहे. एक ठाणेकर म्हणून माझ्या मनात या मंत्रालयाबद्दल एक विशेष स्थान आहे, कारण आजपासून सुमारे एकशे बहात्तर वर्षापूर्वी भारताची पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे दरम्यान धावली होती. तो ऐतिहासिक क्षण आजही ठाणेकरांच्या आठवणीत जिवंत आहे. आता एकशे सत्तर वर्षानंतर देशाची पहिली बुलेट ट्रेनही ठाणे मार्गे मुंबईला जाणार आहे. विशेष म्हणजे मुंबई ठाणे दरम्यान देशातील पहिली अंडरसी टनेल म्हणजेच समुद्राखालून जाणारा बोगदा बांधण्याचं ऐतिहासिक काम सुरू झालंय. हे आधुनिक तंत्रज्ञान आजपर्यंत फक्त जगभरात केवळ पाच देशांकडेच होतं, पण आता भारतही या यादीत सामील झालाय. हे शक्य झाले ते पंतप्रधान नरेंद्र मोदी, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि संपूर्ण रेल्वे विभागाच्या अथक प्रयत्नांमुळे. त्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी त्यांचं कौतुक केलं. ठाणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं थकबाकी आणि चालू बिल वसुलीची मोहीम आक्रमक केली असून मोठे गृहसंकुलं, टॉवरांवर कारवाई करण्यात आली. ब्रह्मांड फेज तीन, लोढा क्राऊन, दोस्ती कोरोना इत्यादी ठिकाणी कारवाई करून एका दिवसात या भागातून पन्नास लाख रुपयांच्या बिलांची जागेवरच वसुली करण्यात आली. पाणी बिल भरलेलं नसल्यानं दोस्ती कोरोना सोसायटीचा पाणीपुरवठा बंद करण्यात आला. त्या संकुलाच्या पदाधिकाऱ्यांनी आठ लाख सदुसष्ट हजार रुपयांचा धनादेश दिल्यानंतर पाणीपुरवठा लगेच सुरू करण्यात आला. त्याचप्रमाणे बाळकुम येथे लोढा ग्राउंड आणि परिसरातील इमारतींवरही कारवाई करण्यात आली.
संबंधित वेगवेगळ्या ग्राहकांनी एकूण सुमारे तेरा लाख एक्कावन्न हजार रुपयांच्या बिलाच्या रकमेचे धनादेश दिल्यावर त्यांचा पाणीपुरवठा पूर्ववत करण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली. पाणीपुरवठा विभागानं या आर्थिक वर्षात आत्तापर्यंत थकबाकी आणि चालू बिलांच्या दोनशे पंचवीस कोटी रुपयांपैकी एकशे सत्तावीस कोटी रुपयांची वसुली केली आहे. थकबाकीवरील प्रशासकीय आकार, दंड, व्याज यांच्यावर लागू असलेली शंभर टक्के माफीची अभय योजना पुढील वर्षी लागू होणार नाही. या अभय योजनेची मुदत एकतीस मार्चपर्यंतच असल्याचं पवार यांनी सांगितलं. मार्च अखेरपर्यंत थकबाकीसह पाणी बिलाची रक्कम भरणारा न भर करणाऱ्या ग्राहकांचा पाणीपुरवठा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात बंद करण्यात येणार असल्याचं उपनगर अभियंता विनोद पवार यांनी स्पष्ट केलं. दहावी बारावीची परीक्षा संपली आहे, त्यामुळे अनेकांनी गावी तसंच पर्यटनाला जाण्याचे बेत आखायला सुरुवात केली आहे. थंड हवेच्या ठिकाणी गावी जत्रा महोत्सवाला जाण्यासाठी ठाणेकरांनी पंधरा दिवस आधीच नियोजन केलं आहे. परंतु त्याच वेळेस दुसरीकडे घरफोडी करणाऱ्या टोळ्या देखील सक्रिय होऊ लागल्या आहेत. त्यामुळे घर बंद करून बाहेर जाऊ इच्छिणाऱ्या नागरिकांनी योग्य ती काळजी घेऊन बंद घरावर तिसऱ्या डोळ्याची नजर ठेवण्याची तजवीज करावी, असे निर्देश ठाणे पोलिसांनी दिलेत. दहावी बारावीच्या परीक्षा नुकत्याच संपल्या आहेत. पुढील काही दिवसात शालेय आणि महाविद्यालयीन परीक्षाही संपणार आहेत. शालेय परीक्षा संपायला आल्या आहेत, त्यामुळे ठाणेकरांनी फिरायला गावाला जाण्याचा बेत आखायला सुरुवात केली आहे. त्यासाठी एस टी रेल्वेचं बुकिंग जोरदार सुरू आहे. याच परिस्थितीचा फायदा घेण्यासाठी चोऱ्या, दरोडे, घरफोड्या करणारे आरोपी देखील सक्रिय होतील. ही बाब लक्षात घेत ठाणे पोलिसांनी नागरिकांसाठी बंद घरांची काळजी कशी घ्यायची याबाबतचे निर्देश जारी केलेत. हे निर्देश सोसायटींना देण्यास पोलिसांनी सुरुवात केली आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशानुसार गुन्हेगारांना पकडण्याच्या दृष्टीनं ठिकठिकाणी गस्त घालून पोलीस कर्तव्य बजावताना दिसून येत आहेत. ठाणेकर नागरिकांनी देखील जागृत नागरिकाची भूमिका बजावण्याची अपेक्षा पोलिसांकडून व्यक्त करण्यात आली आहे. रायगड, ठाणे ग्रामीण यांनी पुरुषात तर पुणे शहर, पालघर यांनी महिलात बहात्तराव्या वरिष्ठ गट पुरुष आणि महिला राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेत साखळीतलं पहिला विजय नोंदवला आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशननं विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या सहकार्यानं या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. ठाणे पश्चिम येथील कॅडबरी कंपनीजवळील भारतरत्न माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी क्रीडांगणावर झालेल्या दुसऱ्या दिवशी पुरुषांच्या सामन्यात रायगडनं क गटात नंदुरबारच्या छत्तीस अठ्ठावीस असं नमवलं. पहिल्या डावात चुरशीनं खेळलेल्या या सामन्यात चौदा बारा अशी रायगडकडे आघाडी होती. दुसऱ्या डावात आपला खेळ अधिक गतिमान करत रायगडनं दोन लोण देत सामना आपल्या बाजूनं झुकवला. नंदुरबारनं देखील एक लोण देत सामन्यात रंगत आणली. मिथुन मोकल, ऋतिक पाटील, समीर हिरवे यांच्या चढाई पकडीच्या सर्वांगसुंदर खेळानं रायगडनं हा विजय साकारला. पृथ्वीराज गलांडे, सुशांत शिंदे आणि नंदुरबारकडून उत्कृष्ट खेळ केला.
ठाणे ग्रामीणनं पुरुषांच्या ब गटात हिंगोलीचा अठ्ठावन्न बावीस असा पराभव केला. मध्यंतराला चोवीस अकरा अशी आघाडी घेणाऱ्या रायगडनं दोन्ही डावात दोन दोन लोण देत गुणांचं अर्धशतक पार केलं. मंगेश सोनावणे, अक्षर भोईर यांच्या झंझावाती खेळ या विजयात महत्त्वाचा ठरला. हिंगोलीचा मंगेश खोकले बरा खेळला. महिलांच्या ई गटात पुणे शहरानं रायगडचा पस्तीस एकवीस असा पराभव केला. पहिल्या सत्रात चुरशीनं खेळल्या गेलेल्या या सामन्यात बारा अकरा अशी आघाडी पुण्याकडे होती. दुसऱ्या सत्रात मात्र आपला खेळ उंचावत सामना एकतर्फी केला. आम्रपाली गलांडे, हर्षा शेट्टी, सिद्धी मराठे यांच्या उत्तरार्धातील चतुरस्त्र खेळानं हा विजय मिळवला. रायगडच्या रचना म्हात्रे, रश्मी म्हात्रे चमकल्या. पालघरनं फ गटात बेचाळीस सदतीस असं चकवत आगेकूच केली. शेवटच्या क्षणापर्यंत उत्कंठावेधक ठरलेल्या या सामन्यात शेवटच्या क्षणी हा विजय साकारला. विश्रांतीला पंचवीस तेरा अशी पालघरकडे आघाडी होती. अखेरच्या क्षणात सामन्यात चुरस निर्माण झाली. संजना भोईर, मोक्षा पुजारी, जुली मिस्काटा यांच्या संयमी खेळानं पालघरला हा विजय साकारता आला. धुळ्याच्या विद्या दालतोडे, ज्योती डफळे यांनी चुरशीची लढत दिली. काल या कार्यक्रमाला विविध मान्यवर पदाधिकारी, भाजपाचे कार्यकर्ते, माजी नगरसेवक, नगरसेविका यांनी भेट दिली आणि शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं आयोजक भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक संजीव वाघुले आणि ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली. ठाणे जिल्हा परिषदेच्या यंदाच्या अर्थसंकल्पात गेल्या वर्षीच्या तुलनेत मुद्रांक शुल्क अनुदान, पाणीपट्टी, उपकर यासह इतर अशा महसुली उत्पन्नांमध्ये सव्वीस कोटींनी कमी अपेक्षित धरण्यात आलं आहे. जिल्हा परिषद क्षेत्रातील गावं कल्याण डोंबिवली तसंच नवी मुंबई पालिका क्षेत्रात समाविष्ट करण्यात आली असून या गावांमधूनच मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषदेला महसूल मिळत होता. मात्र पालिका क्षेत्रात ही गावं गेल्यानं जिल्हा परिषदेला आर्थिक फटका बसणार आहे. त्यामुळे यंदाच्या अर्थसंकल्पातील महसुली उत्पन्नात घट अपेक्षित धरण्यात आली आहे. ठाणे जिल्हा परिषदेचा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वर्षाकरता एकशे आठ पूर्णांक त्र्याण्णव कोटी रुपयांचा अर्थसंकल्प मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी बीजे हायस्कूल येथील सभागृहात सादर केला. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात मुद्रांक शुल्क अनुदानापोटी अठ्ठ्याऐंशी कोटी साठ लाखाचं उत्पन्न अपेक्षित धरण्यात आलं होतं. त्यापैकी वर्षाअखेरपर्यंत अठ्ठ्याऐंशी कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचा महसूल मिळेल असा जिल्हा परिषदेला अंदाज आहे. असं असलं तरी यंदाच्या मुद्रांक शुल्क अनुदानापोटी बहात्तर कोटी एकसष्ट लाख रुपयांचे महसुली उत्पन्न अपेक्षित धरण्यात आले. तसंच गेल्या वर्षी पाणीपट्टी उपकरापोटी दहा कोटीचं उत्पन्न अपेक्षित धरण्यात आलं, तरी सतरा कोटी रुपयांचा महसूल मार्च अखेरपर्यंत जमा होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तरी यंदाच्या वर्षी पाणीपट्टी उपकरापोटी दहा कोटींचं उत्पन्न अपेक्षित धरण्यात आले. अशा प्रकारे गेल्या वर्षीच्या तुलनेत एकूण महसुली उत्पन्न सव्वीस कोटी रुपयांनी कमी धरण्यात आले. पालिका क्षेत्रात ही गावं गेल्यानं जिल्हा परिषदेचा महसूल आर्थिक फटका बसत असून त्यामुळेच गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाची उत्पन्न वसुली कमी धरण्यात आली आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेसमोर ठेवल्या प्रवाशांच्या मागण्या. ठाणे महानगरपालिकेची थकबाकी वसुलीची आक्रमक मोहीम आणि बाहेरगावी जाणाऱ्या नागरिकांना पोलिसांचे निर्देश. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.